वंदुनी हिंद भूमीला, वंदुनी हिंद भूमीला, वंदुनी हिंद भूमीला, वंदुनी हिंद भूमीला, पवित्र मातीला, माझ्या देशाला, माझ्या देशाला. प्राणाहुन प्रिय देश आपला, बोला हो जय जय बोला, घोष हा भिडू दे गगनाला, हे जी जी जी.
घोष हा भिडू दे गगनाला, घोष हा भिडू दे गगनाला.
तारा राणी राणी Kolhapur ची, तारा राणी राणी Kolhapur ची, शूरबाण्याची सुन शिवबाची, सुन शिवबाची. शक्ती रोखून मोगलांची स्थापना केली स्वतंत्र राज्याची, राखली शान भगव्या झेंड्याची, जी जी जी.
राखली शान भगव्या झेंड्याची, राखली शान भगव्या झेंड्याची.
Kolhapur चा शाहीर देतो नाचत ललकारी, हो.
नाचत ललकारी, नाचत ललकारी.
शाहीर आझाद गीत गातो पंचगंगा तीरी, हा. समतेचा हा विचार देई शाहूंची नगरी, हो.
ओ शाहूंची नगरी, शाहूंची नगरी.
लोकोत्सवाच्या प्रसंगी देतो मुजरा शाहिरी, हा जी रजी रजी. मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाला,
महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला.
मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा शाहिराचा, शिवछत्रपती महाराजांना.
शिवछत्रपती महाराजांना, शिवछत्रपती महाराजांना.
आई जिजाई वंदन माझे तुझिया चरणाला,
तुझ्या चरणाला.
तुझ्याच पोटी वीर शिवाजी आला जन्माला. होम ध्याईचा ज्याने केला स्वदेश कार्याला,
स्वदेश कार्याला, हो स्वदेश कार्याला.
प्रजाहित दक्ष महाराज, प्रजाहित दक्ष महाराज, प्रजाहित दक्ष महाराज, प्रजाहित दक्ष महाराज, सांगतो आज शाहिरी बाज, शाहिरी बाज.
बोल बोल.
लोककल्याणकारी जाणता राजा, अखिल जगतात गाजावाजा, मराठी मातीचा खरा सर्जा हे जी जी जी.
मराठी मातीचा खरा सर्जा, मराठी मातीचा खरा सर्जा आहे जी जी.
शिवरायाचे वडील शहाजी द्रष्ट्या राजाने, शिवरायाचे वडील शहाजी द्रष्ट्या राजाने स्वराज्य प्रेरणा दिली हो त्यांनी. आ
जीर जीर हे जीर हे जी जी, जीर जीर हे जीर हे जी जी, जीर जीर जी हे.
जिजाऊंनी ज्यांना घडविले, जिजाऊंनी ज्यांना घडविले, जिजाऊंनी ज्यांना घडविले, स्वराज्य वाढविले, जाणते केले, जाणते केले. सार्वभौम छत्रपती शिवराय, परस्त्री मानली आपली माय, बलात्कार्याचे तोडले हात पाय जी जी जी.
बलात्कार्याचे तोडले हात पाय जी, बलात्कार्याचे तोडले हात पाय जी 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 जी.
रांजाच्या पाटलानं बलात्कार केला होता आणि बाल शिवबाच्या समोर हा न्याय निवाडा झाला. महाराजांनी काय शिक्षा दिली? रांझाचा पाटील उद्दाम होता, उन्मत्त होता. तो शिवाजी महाराजांना म्हणाला, अरे तू रे कोण मला शिक्षा देणारा? म्या पाटील आहे, पाटील. शिवाजी महाराजांच्या कानावर हा सगळा प्रकार घडला आणि महाराजांनी शिक्षा दिली. बलात्कार करणाऱ्या रांझाच्या पाटलाचा चौरंगा करा. चौरंगा म्हणजे काय? दोन हात आणि दोन पाय छाटून टाकायचे. शिवकाळामध्ये बलात्कार करणाऱ्याला एकच शिक्षा होती आणि त्या शिक्षेचं नाव आहे चौरंगा. परस्त्रीला माते समान मानणारा हा विश्ववंदनीय राजा कसा होता? कल्याण प्रांताच्या सुभेदाराची सून सुंदर,
सून सुंदर, सून सुंदर.
नजरेने दाखल उभी ती केली शिवबा समोर. आणि शिवरायांना ती नजर करण्यात आली, भेट देण्यात आली. आणि महाराजांनी काय केलं? तिला सांगितलं, तिला विश्वास दिला की ताई तू घाबरू नकोस, शत्रूची जरी असलीस तरी तू माझी बहीण आहेस, माझ्या आईसारखी आहेस. या शिवबाच्या स्वराज्यामध्ये परस्त्रीकडं वाकड्या नजरेनं बघण्याचं धाडस कोणी करणार नाही. आणि तिच्या हातून महाराजांनी राखी बांधून घेतली, तिला साडी चोळी भेट म्हणून दिली आणि आपल्या सरदारांना आदेश दिला की जा, तिला तिच्या राज्यामध्ये सुरक्षित पाठवून या. स्वराज्याला चौबाजूने शत्रू होते. उत्तरेकडील बलाढ्य मोगलशाही, दक्षिणेकडील विजापूरची आदिलशाही, पूर्वेकडची अहमदनगरची निजामशाही, तर पश्चिमेकडून पोर्तुगीज व सिद्धी.
या सगळ्या बलाढ्य पातशहांना चारी मुंड्या चीत करून छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना या महाराष्ट्राच्या मातीमध्ये केली. पण बांधवांनो, अजून एक शत्रू होता, स्वराज्याला धोका देणारा होता आणि तो सागरी मार्गाने येणारा होता, समुद्र मार्गाने येणारा होता. आणि महाराजांनी हे जाणलं की या समुद्र मार्गाने येणाऱ्या शत्रूला पायबंद घालण्यासाठी स्वतःचं आरमार उभा केलं पाहिजे. पण त्या काळामध्ये सिंधुबंदीचा कायदा होता. समुद्राचं उल्लंघन करणं हे चुकीचं आहे असं मानलं जात होतं. पण छत्रपती शिवरायांनी स्वराज्यासाठी हा कायदा बाजूला ठेवला. सिंधुबंदीचा कायदा मोडला शिवाजी राजांनी. हो
शिवाजी राजानी, शिवाजी राजानी.
स्वराज्याचे आरमार उभारले जलदुर्ग बांधूनी. हाजी गुलामांची विक्री करण्याला बंदी घालूनी. हो
बंदी घालूनी, बंदी घालूनी.
क्रांतिकारी निर्णय घेतले जिजाऊ पुत्रांनी.